आतापर्यंत आपण ट्रॅक्टरचा वाढदिवस, बैलाचा वाढदिवस, अगदी थोरा मोठ्यांचा वाढदिवस पाहिला असेल, परंतु कुणीतरी येणार येणार ग म्हटलं की आपल्याला नक्कीच डोहाळे जेवणाची कल्पना येत असते आणि असंच एक आगळं वेगळं डोहाळे जेवणाचा समारंभ घेऊन येत आहोत आपण पाटण तालुक्यातील नाडे पूर्व या ठिकाणी. श्री भाऊसाहेब शिंदे आणि त्यांच्या पत्नी सौ शिंदे यांच्या आयोजनातून एक आगळा वेगळा असा कुणीतरी येणार येणार ग डोहाळे जेवणाचा हा कार्यक्रम, या गाई मातेचा डोहाळे जेवणाचा सोहळा इथं साजरा होतोय. अतिशय सुंदर देखणा आणि अगदी कौतुकास्पद सोहळा इथं साजरा होणार आहे. आपण या कार्यक्रमाचं लाईव्ह चित्रण पाहत आहे. सतर्क इंडिया न्यूज, संतोषी जगदाळे. पाहू शकता इथं कुणीतरी येणार येणार ग या सोहळ्यासाठी घरातल्यांची सगळ्यांची लगबग चालू आहे. त्यांच्याकडूनच आपण जाणून घेऊया की ते नक्की काय करतात. गाई मातेचं नाव काय आहे?
लक्ष्मी.
लक्ष्मी.
हा, राणी असं काही पण बोलवतो.
आता हे तुम्ही काय करता इथे?
ही झूल बनवली आहे फुलांची, ती तिच्या पाठीवर टाकायची डेकोरेशनसाठी. म्हणजे एक प्रकारचं की जसं की लेडीजसाठी बनवता ना, की फुलांचे हार वगैरे बनवता, घालता वगैरे, तसंच आम्ही एक हाऊस म्हणून बनवले आहे फुलांची झूल.
अगदी गाई मातेविषयी तुमची कृतज्ञता व्यक्त होतीये आणि गाई मातेचा हा डोहाळे जेवण किंवा आपण त्याला इंग्रजी भाषेत बेबी शॉवर सोहळा, कुणीतरी येणार येणार ग उत्सुकता लागलेली आहे. परंतु गाई मातेचा म्हणजे डोहाळे जेवणाचा सोहळा करण्याची कल्पना नक्की कोणाची, काय सांगाल?
माझं नाव अतुल शिंदे.
येस.
ही कल्पना बेसिकली माझीच आहे की बेबी शॉवरची. जसं की हिंदू धर्मामध्ये गाईला खूप इम्पॉर्टन्स आहेत. इवन गाई एक प्रतीक आहे. सो ही बेबी शॉवरची कल्पना मला सुचली, कारण का माझी एक छोटी सिस्टर आहे. सो आम्ही तिचं थोड्या दिवसापूर्वी बेबी शॉवर केलं. तर मग बेसिकली ह्या दोघींचा जे जन्म एकाच टायमाला झालेत. सो ही कल्पना सुचली की तिचं बेबी शॉवर केलं, मग हिचं नाही का करायचं?
म्हणजे एका लेकीचं डोहाळे जेवण केलं तर दुसऱ्या लेकीचं का, म्हणजे भेदभाव नाही.
जेवण केलं तर दुसऱ्या लेकीचं का नाही करायचं? मग ही जी आमची राणी गाय आहे, ही आमची म्हणजे एक माझ्या मम्मी पप्पांची दुसरी मुलगी आणि माझी छोटी धाकटी बहीण आहे.
अजून काय काय कार्यक्रम आहे?
जेवण आहे, ओटी भरण्याचा कार्यक्रम आहे. ज्या महिला येतील त्यांना साडी अँड श्री.
भाऊसाहेब शिंदे यांचे चिरंजीव अतुलजी शिंदे यांनी अतिशय सुंदर अशा प्रतिक्रिया दिली. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. आणि 8 मार्च अगदी आजच महिला दिन आणि महिला दिन सुरू झाल्याचं, साजरा झाल्याचं इथं दिसून येत आहे.
सतर्क प्रेक्षक जन हो, आपल्याला माहीतच आहे कोणतंही कार्य असेल ते ते स्त्रीशिवाय अपूर्णच आहे. आणि आपण पाहत आहात या शिंदे फॅमिली की प्राण्यालाच आपली नातेवाईक मानणारी, ही कृतज्ञता व्यक्त करणारी शिंदे फॅमिली. इथे भाऊसाहेब शिंदे त्यांच्या पत्नी दिसत आहेत, आई दिसत आहेत, सोबत त्यांची मुलगी, त्यांच्या भावजय आहेत, भाऊ आहेत, त्यांचा मुलगा आहे. आणि प्राण्यांच्या प्रती जसं देवदेश आणि धर्मापायी प्राण वेचिले हाती, तसंच प्राण्यांच्या प्रती हितभूतदया, त्याचप्रमाणे प्राण्यांच्या प्रती प्रेम हे आपल्या संस्कृतीचं लक्षण इथं दिसून येत आहे.
मंगल सुनील शिंदे. आमच्या तीन मुली आहेत, तर दोन मुलींचा आम्ही डोहाळे केलेला आहे आणि तिसऱ्या पण मुलीचं आम्ही डोहाळ्याचा कार्यक्रम आज आयोजित केले. गाई माती पण माझी तिसरी मुलगी आहे.
पूजा चव्हाण.
तुम्ही संपूर्ण आपला महाराष्ट्र पाहतोय, अवघा महाराष्ट्र, या महाराष्ट्राच्या प्रेक्षकांना काय संदेश द्याल?
की जसं आम्ही त्याचा म्हणजे उत्साहानं जेवढा प्रोग्राम करतो आहे ना, तसंच इथून पुढं सगळ्यांनी करावं असं मला वाटतंय.
छाया सुधीर शिंदे. आम्हाला गाई ही मुलीप्रमाणे असते. आमची तिसरी मुलगी म्हणून आम्ही तिला तिचे पण डोहाळे जेवण करत आहे.
तशी आता ही तिसरी मुलगी म्हणून आम्ही तिचा डोहाळ्या जेवणाचा कार्यक्रम करत आहोत.
काय वाटतंय?
अतिशय सुंदर, चांगलं वाटते. आणि हे जे म्हणजे सगळ्यांनी असं गाईला आपली मुलगी म्हणून किंवा गाईचं संगोपन करून लहानाची मोठी करून तिला सांभाळलं पाहिजे, तिच्यावर प्रेम केलं पाहिजे.
आई मातेच्या इथं या डोहाळे जेवणासाठी उपस्थित आहेत. जाणून घेऊया आपण या सुवासिनींच्या प्रतिक्रिया.
भीमाच्या डोळ्याला सोन्याचा कळस, रमेश ठोंबऱ्यांचं नाव घेते मला नाही आळस.
सुनीलरावांचं नाव घेते सवासणीच्या मेळ्यात.
सुंदर. या.
नमस्कार, माझे नाव विजयलक्ष्मी गणेश शिंदे.
नमस्कार. येस.
आज आमच्या पाटण तालुक्यात नाडे या गावात सुनील राजाराम शिंदे यांनी आज गाईचे डोहाळे जेवण घेतले. हा नवीन उपक्रम राबवल्याबद्दल सगळे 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 आम्ही त्यांचे आभार मानतो आणि ह्या उपक्रमामुळे आम्हाला सगळा हा कार्यक्रम म्हणजे पाहायला मिळाला किंवा बघायला मिळाला. पहिल्यांदाच आमच्या ह्या पाटण तालुक्यात हा कार्यक्रम घेण्यात आला. त्यामुळे सगळ्या एकत्र महिला येऊन सगळ्या कार्यक्रमाचा आनंद त्यांनी घेतला. पहाटेच्या वेळी उमलते कळी, गणेश शिंदे यांचं नाव घेते गायीच्या डोहाळ्या जेवणाच्या वेळी.
तुम्ही नाही हसला?
देवांसाठी सावित्रीने पुरवला यमाचा पिछा, परशुरामासारखे पती मिळावे जन्मजन्मी हीच माझी इच्छा.
सुंदर.
आज मला एवढा आनंद होतोय की मला असं वाटतं की मी आज पंढरपूरमध्येच आहे.
आडेगाव चांगलं, भोवतीनं बंगलं, बंगल्याचं दार उघडून गेले आत. आज जिरे साळीचा भात, भातावर तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेची वाळू चाळणीनं चाळू. चला यशवंतराव, आपण सारीपाट खेळू, कारण आज <laughs> डोळा जेवणाचा कार्यक्रम आहे.
मला जशा दोन मुली आहेत तशीच तिसरी मुलगी मी माझी गाय मानलेली आहे. काय तिचं संगोपन बालपण ह्या घरातच झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझ्या मुलाला त्याची आवड आहे, काय त्याची आवड आहे आणि त्यांनीच मला ही प्रतिक्रिया करायला सांगितली की काही बी करून पप्पा हे डोहाळे जेवण आपण गायचे करायचेच.
पहिलाच कार्यक्रम पाटण तालुक्यात आम्ही हे ठेवलेला आहे डोहाळे जेवणाचा गाईच्या. अजून काही पाटण तालुक्यात हे कार्यक्रम झालेला नाही. आमचे जयवंत पवार त्यांनी आम्हाला काल आमच्या घरी आलेले, तर त्यांना आम्ही बोलले की असा असा कार्यक्रम काका आम्ही आयोजित केलेला आहे. तर काका बोलले की आपण चॅनलवाल्यासनी बोलून न्यूज देऊया, सगळ्या सातारा जिल्ह्यात सगळीकडे आपलं पण गाईचं आपण केलेलं सगळ्यांना माहिती पडेल किंवा सगळे अशीच आपलं बघून गाईसाठी मुख्य प्राण्याला पण अशी ओटी भरणीचा कार्यक्रम किंवा आपल्या मुलीप्रमाण मानतील.
म्हणजे पुण्यकर्मच होतंय. गोमातेचं रक्षण आणि पालन पोषण आणि डोहाळे जेवण म्हणजे एक प्रकारचं तुमच्या हातून पुण्यकर्म घडतंय. काय सांगाल, आनंद होतोय?
हो, भरपूर आनंद होतोय.
हिमालय पर्वतावर बर्फाच्या राशी, बाळाराम पवारांचं नाव घेते गाईच्या डोहाळ्या दिवशी.
काळ्या निळ्या आकाशात विमान फिरतं फास, बळीराम पवारांचं नाव घेते गायीच्या ढवळ्या दिवशी खास.
गावात लावल्या केळी, सुभाषरावांचं नाव घेते गाईच्या डोहाळ्या जेवणावेळी.
माझ्या मिस्टरांच्याबद्दल मला दोन शब्द सांगायचे आहेत. माझे मिस्टर सुनील राजाराम शिंदे, माझे नाव मंगल सुनील शिंदे. तर आम्ही दोघांनी छान असा संसार केलेला आहे. 25 वर्ष झाली. माझ्या मिस्टरांच्या मला जास्त अभिमान आहे. लहानपणापासून लई मेहनत केलेली आहे माझ्या मिस्टरांनी आणि गुराढोरांची भरपूर आवड आहे. उभी राहिले अंगणात, नजर गेली आकाशात, आकाशात दिसल्यात तारा, सुनील शिंदे यांच्या संसारात नाही दुःखाचा वारा.
निनाईच्या देवळाला सोन्याचा कळस आणि मंगलचं नाव घ्यायला मला नाही आळस.
चांदीची डबी निऱ्याच्या झोळ्यात, सुधीर शिंदे यांचे नाव घेते राणीच्या डोहाळ्या जेवणाच्या वेळेस.
सातारा जिल्ह्यात पाटण तालुक्यात नाडे माझे गाव, सुळवाडीची मुलगी केली छायादीचे नाव.
कोमलली कळी हनुमंतरावचं नाव घेते गाईच्या डोहाळ्या.
अनेक असतील मनमौजी, पण लाखात एक माझे फौजी.
ते मला म्हणाले की मामा, मला असं असं माझ्या गाई मुलानं सुचवल्याप्रमाणे गाईचं डोहाळे जेवण हा मला कार्यक्रम का अतिशय म्हणलं उत्कृष्ट कार्यक्रम तुम्ही राबवत आहात. आणि गाई ही तिच्या प्रत्येक अवयवामध्ये देवाचं अधिष्ठान आहे असं मानलं जातं. अशी 33 कोटी देवाचं अधिष्ठान असलेली गोमाता, ह्या गोमातेचं डोहाळे जेवणाचा उपक्रम राबवणारी मला तर वाटतं सातारा जिल्ह्यातील एक पहिलंच कुटुंब असेल शिंदे कुटुंब आमच्या नाडेगावातलं. आणि त्या कुटुंबानं अतिशय एक धोरणात्मक चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि गाईच्या डोहाळे मुलीचं आपल्या घरी कोणीही करतो आनंदाने, तशाच पद्धतीनं संपूर्ण आमच्या गावाला जेवण आणि त्या गाईचा डोहाळे जेवणाचा अतिशय सुंदर कार्यक्रम या गावामध्ये राबवण्याचं काम भाऊसाहेब शिंदे यांनी केलं. त्यांना एक चांगला उपक्रम राबवल्याबद्दल मी माझ्याकडून, माझ्या कुटुंबाकडून मनापासून शुभेच्छा देतो. अशाच पद्धतीनं त्यांचा आदर्श प्रत्येकाने घ्यावा आणि असा गाईचा सुद्धा डोहाळे जेवणाचा कार्यक्रम करावा अशी माझी संकल्पना आहे. मी त्यांना पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
कुणीतरी येणार येणार ग या कार्यक्रमाची डोहाळे जेवणाची सत्कार मूर्ती आपण पाहत आहात इथे, की ती गोमाता राणी लक्ष्मी उर्फ राणी. आणि मला असं वाटतंय की जर तिला बोलता आलं असतं तर तिने सुद्धा प्रतिक्रिया दिल्या असते. अवघा महाराष्ट्र पाहतोय की तिला सुद्धा कृतज्ञ नाही. मला असं वाटतं तिच्या पुढे खरंच म्हणजे हा बूम पकडावा, तिला खरंच म्हणजे तिला आता बोलता येत नाहीये, पण तिने नक्कीच प्रतिक्रिया दिल्या असत्या. आणि पहा तिचे आपण हावभाव पाहत आहात, तिला नक्कीच असं वाटतंय बोलावं, आपल्या धन्याप्रती आपल्या मालकिनीप्रती कृतज्ञता व्यक्त करावी वाटते तिला. आणि खरंच तिला बोलता आलं असतं तर ती नक्कीच बोलली असते.